या ठिकाणी हा गदारोळ पूर्णतः चाललेला आहे. आणि काढू द्या दांडके, काढू द्या दांडके. या ठिकाणी दांडके काढलेले तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी दांडके दांडके काढलेले आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन यांचा जो गोंधळ चाललेला आहे तो हा गोंधळ चपला फेकून मारत आहेत. एक मिनिट उभं करा. आणि या ठिकाणी नमस्कार, मी आपण पाहतात लोकमंच marathi आणि मी बोलतोय गोविंद. या ठिकाणी हाके समर्थक आणि या ठिकाणी विजयसिंह पंडित आमदार समर्थक यांच्यामध्ये मुठभेड चाललेली आपण पाहत आहात. आणि पोलीस जे आहेत पोलीस कंट्रोल करू शकत नाहीत, हे मोठं दुःखाची गोष्ट आहे. पोलीस फक्त हाके सरांनाच सांगतायत की तुम्ही शांत बसा वगैरे वगैरे. म्हणजे या ठिकाणी लोकशाही आहे किंवा राज म्हणजे इथे ते मुघलाई आहे हे आतापर्यंत लक्षात येईना गेलं. आणि हा गदारोळ तुम्ही पाहत आहात या ठिकाणी, हा गदारोळ तुम्हाला दिसत आहे. हे विजयसिंह पंडित समर्थक आहेत, हे जे काही गदारोळ करत आहेत ते, आणि ते पोलिसांना पण ऐकत नाही येत. आणि लगेचच बाजूला तुम्हाला हाके सरांची गाडी दिसत आहे. हाके सर जे आहेत ते गाडी घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि पहा या ठिकाणी त्यांचं बरंचसं वाकयुद्ध व्हायला होत आहे, जे पाहायला आपल्याला मिळत आहे. या ठिकाणी वाकयुद्ध तुम्हाला पाहायला मिळत आहे. पहा तुम्ही, पोलीस यंत्रणा जी आहे ही प्रचंड तापलेली आहे आणि या ठिकाणी हा तणाव निर्वण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासन करत आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा गदारोळ पूर्णतः चाललेला आहे. आणि काढू द्या दांडके, काढू द्या दांडके. या ठिकाणी दांडके काढलेले तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी दांडके दांडके काढलेले आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन यांचा जो गोंधळ चाललेला आहे तो हा गोंधळ चपला फेकून मारत आहेत. एक मिनिट उभं करा. आणि या ठिकाणी हाके सरांना चप्पल फेकून मारलेली आहे आणि पोलीस प्रशासन पूर्णतः आपल्याला या ठिकाणी कंट्रोल करण्याचे नियोजन करत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो गदारोळ चाललेला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. गदारोळ तुम्ही पाहू शकता. इथे दगडफेक दगडफेक तुम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुशासन आहे की नाही हेच आपल्याला आज हेच आपल्याला आज पाहायला मिळत आहे. सुशासन आहे की नाही, या ठिकाणी दगड मारले जातात, या ठिकाणी चपला मारल्या जातात, या ठिकाणी अनेक याच्यामध्ये गदारोळ केलेला आहे. तो गदारोळ या ठिकाणी आपण पाहत आहोत. या ठिकाणी अनेक लोक जे आहेत ते आणि पोलीस प्रशासन यांच्या समोर फिकं पडलेलं आहे असं याच्यातून आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपण सगळे पाहू शकताय, या ठिकाणी लोक शिव्या देण्याचं काम करत आहेत. चला चला. आणि खूपच अ, अ, या ठिकाणी पोलीस प्रशासन म्हणजेच अरे एवढे मोठे दगड काठ्या चपला मारताना आपल्याला लोक दिसत आहेत, परंतु गेवराई पोलीस प्रशासन या ठिकाणी निष्कामी झालेलं आपल्याला दिसत आहे. यावरून लक्षात येत आहे की गृह खात्याने इथं लक्ष घेणं गरजेचं आहे. गृह खात्याला एक विनंती आहे की असा गदारोळ कुठे घडू नये आणि असं आता जर अ, हे वातावरण जास्तच पेटलं असतं तर या ठिकाणी एखाद्याचा मृत्यू पण होऊ शकला असता, असं हे या ठिकाणी घडलेलं आहे. अ, आणि पोलीस प्रोटेक्शन अ, पोलीस प्रोटेक्शनच्या अंतर्गत अ, laxman hake sir यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे.